आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचा हेतू आणि उद्देश आमचा एवढाच आहे की काल जे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र राऊतांच्या मुलावरती म्हणजे मुलाने शिवेगाडी केली पोरवी आणि या वाहनांचं काय जाळपोळ झाली अशा प्रकारची जे काय घटना वार्षीमध्ये तीन दिवसापूर्वी घडली त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न केला अत्यंत आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी करू इच्छितो असा कुठलाही तुमच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटनाकडनं होणार नाही आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी कुणाच्या बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही जो गेल्या एक महिन्यापूर्वी प्रकार घडला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर राऊतनी खुलासा केलेला आहे की जी घटना किंवा शिवीगाळी कशामुळे झाली होती काय पोलीस साहेबांना त्या ठिकाणी खुलासा केला आहे तरी देखील आज त्याचा संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेचं वाटतंय म्हणून मी खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस घडलेला होता एका मुलीच्या छेडछाड प्रकरणाच्या बाबतीमध्ये ज्या भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर फ्लॅट जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तू तुम्ही मी लागलेली त्याला दिसली पण तो खाली उतरला आणि सोडवण्याची हेतूने करत असताना तो मुलगा आरे तुरीची भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या अंगावरती दमून जात होता म्हणून त्या ठिकाणी तो प्रकार घडलेला आणि तीन दिवसापूर्वी जी काही लातूर या ठिकाणी दोन वाहनं जाळली असे काय अशा याचे मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेच संदर्भ राजेंद्रराव यांच्या मुलांनी त्यावेळेस शिव्या दिल्या आणि ह्याचा अडकोळीमध्ये त्यांचाच हात आहे का कुठे अशा पद्धतीचे बिनछोट आरोप या ठिकाणी करण्यात आले त्या पद्धतीचं निवेदनही काल पोलीस स्टेशनला काही अतिशहाण्याने त्या ठिकाणी लिहून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या हळकुंडाने शहाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली वास्तविक नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा चेकिंग करणं हे राजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसांची असते कारण आज आपण पाहतो की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच अवशी माहिती घेतल्याशिवाय ती कधी बोलली नाही आणि त्यांचे नातू म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं चौकशी करणं अत्यंत असताना आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही आम्ही पण कधी गेलेली नाही पण ना आम्ही नाही या ठिकाणी कुटुंबातली माणसं आहोत नशिबाने भगवंताच्या कृपेनं शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीला चांगला मोबदला मिळाला त्याच्यातून आम्ही काही चार व्यवसायाकडे आकर्षित झालो वळलो आणि आमचे भगवंताच्या आशीर्वादानं चांगले व्यवसाय चालतात त्यांना आमच्या काय प्रगती होती ही जर कोणाला खूपच असेल तर ते अत्यंत हो दुर्दैवाची दुर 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 बाब आहे तर आम्हाला काय जागिरी किंवा फुगिरी बनण्याचा काय कोणी प्रयत्न करू नये कारण आम्ही सर्व सामान्य आणि तळागाळातील कार्यकर्ते हो। आहोत आम्हाला सत्रजीवरती बसायची माहिती आहे परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केले हेच कुठल्या अनुभवामध्ये वागतायत किंवा कुठली स्वप्न बघतायत सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांना एक फेमस होण्याची एक सवय लागली कुठल्या तरी एखाद्या चर्चतल्या माणसांवरती टीका करायची किंवा काय करायचं आणि आमच्यावरती आरोप करायचे कि या ठिकाणी पोलिसांवरती त्यांनी आरोप केले की शासनावरती संतोष देशमुख दुर घटनाची घडलेली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय वगैरे त्यांनी केलं की पाहिलं त्यांच्या त्याच्यावरती वास्तविक पाहता गेले दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण करणार कशा पद्धतीने पोलीस yeah. डेशन मध्ये जाऊन वागताय किंवा बोलताय संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले नाही आणि मला या ठिकाणी निश्चितपणाने पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत असेल की आज राजी गो जरा शांत शांत का बॉल कारण या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले आहेत बार्शी मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्वजण पत्रकार बांधव पारशी पाहताय किंवा जनता पाहते सकाळी साडेपाचला उठल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत आमच्या कुटुंबाकडं सगळ्याचीच नजर असते कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही होत नाही होणारही नाही आता त्या दिवशीची जी घटना आहे शिवगाडीची ह्याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला निवेदना दंड थापटलेला किंवा आम्ही फल्यासारखी मान तिरगाळी माया वाटे केल्यानंतर ही जी काही एखादा शब्द म्हणून पण त्याची पार्श्वभूमी नेमकी काय असते ह्या सुद्धा गोष्टी आज मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे कारण त्यावेळेस कसे हातवारे एका ज्येष्ठ ज्या आमदार त्यांच्या भावाने केले ते काय दुर्दैवानं ते कॅच झालं नाही कॅमेऱ्यामध्ये त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायरल झाला आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजे राऊताला खलास करणार खलास करणार यांना दाखवतो करतो असे जर आमच्या जर उठणार तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे त्यामुळं काही आमच्या अंगावर किंवा आमच्या जर असं कोणी चॅलेंज करत असत तर शेवटी प्रत्येकाला स्वतःच संरक्षण करण्याचा अधिकार आहे आम्ही काही एवढं गप्ची असणाऱ्यापैकी माणसं नाहीत आणि कधी गपची पण बसणार त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं कोणी चॅलेंज देणं किंवा बघ ठेव कोण यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्या त्यावेळेस आमचं आम्ही खंबीर आहे की ती पण आमच्या जवळ सगळी गुण आहे त्याच्यामुळे आमच्या आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला उचकवायचं आमच्याकडनं एखादा आणि एखादा शब्द हा फार मोठा हत्यार आहे एकदा ते तोंडातून बाहेर गेलं की ते त्याचे एका शब्दाचे शंभर अर्थाचे अर्थ निघत आहेत त्याची जाणीव निश्चितपणानं मला आहे असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जी काल थेट आरूप गेली आमच्यावरती आता रणवीरवरती एवढं चढण्याचं कारण काय जी काय काल पटपट पटबट करत होती काय पार्श्वभूमी यांची सकाळपासून संध्याकाळपर्यंत याची काय उद्योग असतात कशा पद्धतीची वागणूक आहे कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर पिऊन तिथं तोंडावरती आपटले किंवा रोज मुलाला तसं काय मागणी करून कसे फुकटचे सगळे यांचे व्यसन भागवण्याचे प्रकार आहेत स्वतः कुठले उद्योग एखाद्याला बदनामच करण्याचं वेळाच उचलला असेल तर शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणूस आहे आम्हाला पण काही गोष्टी या ठिकाणी खुलासा करणं किंवा तुम्ही जर तुम्ही असं वागणार काही आमच्यावरती आरोप करणार असाल तर स्वतःची मुलं पहिल्यांदा काय करतात बाग कोण डान्समार मध्ये गेलं कुठं धडकलं मारता मारता वाचलं कोण आता येड्या माणसासारखं फिरतंय स्वतःची मुलं कुठल्या कुठं कुठल्या ठिकाणी काय करता काय करतात उद्योग करत होते होत होती का पण बघा किती जणांचे किती वजन झाले किती पॉइंट लागतात किती लागतं हे सगळं बघा ना तुम्ही तुमची मुलं व्यवसायाला लावा तुम्हाला प्रॉपर्टी आहे उद्योग व्यवसायाला लावा चांगली संस्कार करा आमची जर लेकरं बघितली कुठल्या हॉटेलमध्ये पुरी भाजी सुद्धा काय मला कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची म्हणून एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आणि कृपया माझी या तालुक्यातील संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारी किंवा जी सगळी मंडळी आहेत त्यांना नम्रपणे माझ्या हातून विनंती आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करणे कार्यकर्ते जाणार नाही त्याची दक्षता मी निश्चितपणानं सातत्याने घेत असतो घेत राहणार आहे त्यामुळे कृपया कधीही आमच्या परिवाराबद्दल तरी किमान गैरसमज तुम्ही करू नये आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासाकरता किंवा तालुक्याच्या हिताकरता एक पण आमच्या मनामध्ये आहे किंवा आम्ही जे काही गोष्टी आमचं स्वप्न पाहिलेलं आहे या तालुक्याचा विकास व्हावा तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी आणाव्या विकास व्हावा या सगळे स्वप्न आहे ते आम्ही साकार करण्याचा या ठिकाणी निश्चितपणानं पहिलाही प्रयत्न केलेला आहे आजही करतोय भविष्यातही करणार आहोत त्यामुळं कधी कृपया आता नाना असं राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो फ्रंटला बाकी काय अभिजित रणजित हे सगळे आमची बापू बाहेर समजा हाही व्यवसायातच पूर्णपणे आहे तिकडे काय बाहेर नाही परंतु नानाला किंवा आता नानाला काय झालं थोडं हे झालं पण रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो कारण तो तरुण आहे ऍक्टिव्ह आहे सातत्यानं सगळ्या तरुणामध्ये किंवा प्रत्येकाच्या आता काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली आहे किंवा जनतेने पाहिलेली आहे त्यामुळे या ठिकाणी किती जरी कुणी बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो एवढी आम्ही होऊन देणार नाही आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये आहेत निश्चितपणाने एवढं मी सांगतो ज्या गाड्या जाळल्या गेलेल्या ह्या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतो गेली दोन दिवस झालं आम्ही सगळे सीसीटीव्हीचे फुटेज वगैरे आमची विशिष्ट यंत्रणा आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करताय ह्यांचं पण षडयंत्र आहे का कुणाला बदनाम करण्याचं हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट दिलेले आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाष थोडा लागतोय आम्हाला थोडा आणि काही काल जी बडबड पडबड पत्रकार परिषद घेतलेली स्टेटमेंट दिलेला आहे त्यांचे पण हात असल्यासारखं आम्हाला संशय या ठिकाणी वाटतो कारण ज्यांच्या गाड्या त्यांनी तिथं स्टेटमेंट दिलंय की केल्या के ती बहुतेक व्यक्ती नव्हती पण व्यक्ती तिथं पोलीस ज्यांचं काही गाडी जळाली किंवा काही ती माणसं तिथं नव्हती पण आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळे घाटले त्या जो प्रकार आहे सगळा त्याच्यामध्ये आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी थोड्या पुढे आणावं लागणार आहे किंवा कशामध्ये हात आहेत या सगळ्या गोष्टी आणि जी रणवीर बद्दल जी काही जेल्सी काही निर्माण झालेली आहे काय एक सवय स्वप्न बघतात पुढं काय आता नगरपालिकेला आहे काय बघायचं ती निवडणुकीत सांगू कसं असतं कसं नाही ती परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवायचा आणि चुकीचं बाप लेखाने तिथं जायचं या अत्यंत त्या ठिकाणी करतात मला त्यांचा विषय लक्ष येत नाही की अगोदर दुसऱ्याच्या मुलांवरती आरोप करताना अगोदर स्वतःच्या मुलानी मी बघा सांगितलं डान्स बारमध्ये जाताना ऍक्सिडेंट झालेला जा सगळ्यात नाही कशी पिऊन धुंद होती कशी गाडी आडवी तिडवी झाली सगळ्या बारशीला माहित आहे कुणाचं लिकूड कुठं ॲक्सिडेंट झालता काय झालं आणि कशा अवस्थेत होता बरोबर आहे पोराच तुम्हाला जास्त माहित असेल परत ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय घटना घडली दोन्ही मुलांनी ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय केलं आणि त्या ड्रायव्हरला कशा पद्धतीची शिक्षा भावा लागली आणि काय त्या कुटुंबाची वाताहात झाली एका ड्रायव्हरची हे सुद्धा सगळं पुराविषयात तुम्हाला पण माहित आहे तुम्ही पण डिव्हाइस बी ऑफिसमध्ये होता हाता पाया पडत होता एका डिवायस बीच्छा माझ्या मुलांना वाचवा माझ्या मुलांना त्या दोन्ही पण मुलांनी काय प्रकार केला होता त्याच्यामुळे ती एका बिचाऱ्याच्या घरामध्ये ती दुर्दैवी घटना घडली आणि त्याची शिक्षण द्या बिचाऱ्या ड्रायव्हरला गरिबाला बघावं लागली ही घटना संपूर्ण बारशी करायला माहिती आहे त्याच्यामुळं अगोदर आपली मुलं सांभाळा आपली मुलं व्यवसायामध्ये ही करा उत्पन्न वाढवा आणि मग दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा आणि आम्ही आमचं खबीर आहे आणि एकरं जर चुकली ती आए, ती जा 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 तर ती कशी हसाडायची किंवा काय करायची तेवढी क्षमता आमचं निश्चित नाही परंतु मी पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील जनतेला मी नम्रपणे सांगू इच्छितो की असा कुठलाही जाळपोळीचा प्रकार च्या कुठल्याही आणि कुणी जरी केला असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे पोलिटिशियनच्या माध्यमातून गुन्हा दाखल किंवा पुढच्या ज्या काही बाबी असतील शिक्षा त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप आमचा असणार नाही आणि पत्रकार बांधवाला पण मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा पोलिस स्टेशनला विचारू शकता की याच्यामध्ये आम्ही कुठला केला नाही त्यामुळं ज्याने केलेला सर कुणी त्याची त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेनं सुद्धा आमचा पण तपास चालू आहे त्यामुळे या ठिकाणी गुणाकार चांगलं काम करणारे किंवा जे काय रोल करणारे एखाद्या तरुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं या माध्यमातून मी सांगू इच्छितो